तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता मी घरी आहे आणि पाठीमागे बघताय स्पीकर लावलेत, आई आलेले आहे गावावरून आणि इकडे आपला पूर्ण सेटअप लागला आहे बघा, छोटासा सेटअप. तर नवीन वर्षामध्ये नवीन सुरुवात, आपण business चालू केला आहे, छोटा का होईना थोडा तरी business चालू केलेला आहे. तर आज त्याची पूजा होते, म्हणजे आपण कसं शुभकार्याला सुरुवात करताना आपण पूजा करतो, तर आपल्या स्पीकरची आणि आपल्या पूर्ण सेटअपची आज आई आलेली आहे. खरं तर काल आले, तर आपण पूजा करणार, त्याच्यानंतर चालू करणार. तर हा ओव्हरऑल व्हिडिओ असेल आपल्या सिस्टमचा वगैरे, इकडे पाठीमागे बघताय मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण काय काय लावले, काय काय आणले ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहीत पडेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. उद्घाटन पेटी पॅक पॉवरफुल आतमध्ये बाबा, आता आपण लावूया. तर खाली याला होल आहे, त्याच्यामध्ये आपल्याला लावायचं आहे. दोन USB वगैरे आहे याच्यामध्ये दिले. आपण पेटी पॅक आहे, आता खोललेलं ना, आजच खोलतोय, सर्व ओपन करतोय. हा बघा, टोटल 10 चॅनलचा मिक्सर आहे, 10 माईक बसतील याच्यात, इको वगैरे सर्व याच्यामध्ये. तर हा आपण इथे लावूया, सर्व बॉक्सच्या इथे ठेवूया. आणि याची अँटीना, चार अँटीना, हे पॉवर कॉर्ड आहे आणि हे जॅक दिले आहे केबल याच्यामध्ये. हे दोन माईकचे कॉर्ड आहेत, टोटल 4 आहेत, 4 माईकला 4. आणि आपण हे ठेवूया सगळं आतमध्ये. तर हे माईक आपण याच्यावरच लावूया इथे. आणि हे दोन कॉर्डेड आहेत, हे पण आपण लावून बघूया, चेक करूया. तर आपला इकडे सेटअप झालेला आहे. अर्धा तास लागला आपल्याला हे सर्व सेट करायला इथे. हे बघा, चालू नाही केले कायच. आणि इकडे पण 2 स्पीकर लावलेत, अजून 2 स्पीकर आहेत. आणि इकडे पूजेची तयारी चालू आहे, आरती वगैरे बनवते आई. इकडे गणपती बाप्पा. क्या दीपू?
हाँ, सेटअप हो गया.
हाँ, सेटअप हो गया, अभी चालू करने का है,
पूजा करो फटाफट.
फटाफट हो जाएगा अभी. पूजा चालू आहे.
एक ही टीका लगा सब जगह. बहुत सारा सामान है, लगाते बैठेंगे तो फिर काम हो जाएगा.
फुल बस बस. हा, स्पीकरची पण पूजा झाली, तर फक्त नारळ फोडायचा आहे. मंगल मूर्ती
मोरया. तिथं ठेवा पाणी तिकडे, इथे शिकवू नका. तांब्यात घ्या त्या.
हॉल सर्व सामान पॅक करून ठेवले, पूजा वगैरे झाली. आणि मित्रांनो, हे जे सामान आहे ते आपण इव्हेंटसाठी घेतले, म्हणजे जे छोटे मोठे कॉन्फरन्स असतात त्याच्यासाठी. तर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जर कोण इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये असेल तर नक्की माझा जो नंबर आहे, मी डिस्प्लेवर नंबर देतो, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून द्या, म्हणजे थोडीशी मदत होईल तुमची. तर मित्रांनो, नक्की कॉन्टॅक्ट करून द्या, व्हिडिओ खूप शेअर करा. मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकतो, तो पण शेअर करा. मी डिस्प्लेवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, तो पण शेअर करा, म्हणजे व्हिडिओ शेअर केला तर तो पण शेअर होईल. तर मित्रांनो, हे जे सामान आहे ते आपण यूट्यूबमधनं जे काही कमाई असेल त्याच्यातनं, आणि माझ्या मोठ्या भावाने सुद्धा मला खूप मदत केली आहे, आणि जे आपलं पेमेंट होतं तर त्याच्यातनं घेतलेलं आहे. तर खूप यूट्यूबची पण खूप मदत झाली आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ काढायचा हेतू म्हणजे असाच होता की छोटासा आपण business चालू केलेला आहे या 2024मध्ये.
तर मित्रांनो आपले जे व्हिडिओ आहेत यूट्यूबवर ते नक्की रेग्युलर आता येतील. आणि पहिलं कसं व्हायचं, मी जॉबमध्ये होतो आणि जॉबमध्ये या कामामध्ये वेळ नाही भेटायचा, कारण एक दिवससुद्धा असं जायचं नाही की सुट्टी असायची, तर त्याच्यामुळं व्हिडिओ टाकायला वेळ नसायचा, कुठे बाहेर जायलाच टाईम नाही भेटायचा. तर मित्रांनो आता नक्की व्हिडिओ येतील आणि आपला जो business आहे तो सक्सेस होईल तुमच्या कृपेने, देवाच्या कृपेने. मम्मी पप्पा पण सोबत आहेत आता, तर I hope success होईल. तर असेच तुमची सोबत राहू दे आणि व्हिडिओ पाहत राहा. आणि मित्रांनो चला हा व्हिडिओ मी इथे संपवतो. तर चला tata, bye bye, take care, काळजी घ्या, बाय बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू.